आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली madha, पंढरपूर व माळशिरस या त्रितालुकास्तरीय नमो चषक चित्रकला स्पर्धा दोन हजार चोवीसचे उद्घाटन madha तालुक्यातील आरण येथील श्री संत सावतामाळी महाराजांच्या भक्तनिवासामध्ये भाजपाचे सरचिटणीस धैर्यशील मोहिते-पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी विश्वतेजसिंह मोहिते-पाटील, समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, स्पर्धा समन्वयक हरिदास रणदिवे, बालाजी टोणपे, सावता वाघमारे, दिग्विजय कांबळे, यशवंत शिंदेसह अनेक जण उपस्थित होते. नमो चषक चित्रकला स्पर्धेत जवळपास पाचशे नव्वद स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. त्यानंतर भाजपाचे सरचिटणीस धैर्यशील मोहिते-पाटील यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट दिली. याप्रसंगी शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून अंकगणित, सामान्य ज्ञान, भाषाज्ञान, इंग्रजी भाषा याबाबत कार्ड्स, शब्द कार्ड्स, विविध आकाराच्या वस्तू, आहारविषयक चित्रे इत्यादी वेगवेगळे उपक्रम राबवले होते. त्या उपक्रमाची धैर्यशील मोहिते-पाटील यांनी याप्रसंगी माहिती घेतली. यामध्ये तुळशी, माळी वस्ती, सोलंकर वस्ती, होळे या ठिकाणचे शिक्षक Gawali sir, Mande sir, Mohite sir, Shinde sir, Ravi Pawar sir, Yogesh Bhange, Gorakh Raut, Khune madam, Sanap madam, Jadhav madam, Sangeeta Gadge यांनी धैर्यशील मोहिते-पाटील यांना विविध शैक्षणिक उपक्रमाची माहिती दिली. त्यानंतर madha तालुक्यातील सोलंकरवाडीला भेट देत श्री महादेवाचे दर्शन घेत अखंड हरिनाम सप्ताहाचे उद्घाटन धैर्यशील मोहिते-पाटील यांच्या हस्ते पार पडले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.